नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामींचा प्रकट दिन येतोय, तर त्यानिमित्त खास अशी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी मी आलेले आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वस्तू देखील या ठिकाणी दाखवणार आहे, या होलसेल भावामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि वस्तू पाहायला सुरुवात करूयात.
वैतेवाडीला हे रोड टचच या ठिकाणी तुम्हाला हे शॉप दिसणार आहे, ओम सोनी एंटरप्राइजेस. पूर्ण ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मेन्शन करणार आहे, तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता.
नाव सोनू मिश्रा आहे. माझ्या दुकान तीन तीन शॉप आहे माझ्याकडनं आणि ही माझ्या शॉप पूजे साहित्य पूर्ण पूर्ण पूजे साहित्य आपल्या इथे भेटते. डिस्पोजेबल आयटम भेटते आणि आपल्या घरच्या पूर्ण हे जे डस्टर वगैरे, फिनाईल वगैरे सर्व भेटतं आपल्या इथे और होलसेल दरात देतो मी. आणि आपलं कस्टमरच्या मस्त इथं येऊन विचारतात, बाबा तुझा रेट पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे. मी क्वालिटीवर बरोबर ध्यान देतोय. माझ्याकडनं क्वालिटी भरपूर क्वालिटी आणि काहीच प्रॉब्लेम आला, काहीच दिक्कत झाल्या, माझ्याकडनं जे सामान घेतले तुम्ही, तुम्हाला नाही आवडली, तुम्ही चेंज करू शकता आपल्या इथे. आणि बाकी हे जे आहे ते सर्व साहित्य आपण ठेवतोय, देवाचे पूर्ण साहित्य येतात.
तर आज फक्त आपण स्वामींचं पाहणार आहोत, स्वामींचं पूजेचं सामान पाहणार आहोत.
हो हो हो, पूर्ण पूर्ण स्वामींचं झाला आणि देवाचं कुठलाही देवाचं सामान राहू द्या, माझ्याकडनं पूर्ण सामान भेटतात. पूर्ण कुठलाही देवा राहू द्या, सर्व गणपती आली, नवरात्री आली, हे दांडिया वगैरे काहीच आहे, गुढीपाडवाचं आहे, सर्व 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 भेटतं आपल्या इथे. हो.
सुरुवात करूया आपण.
हो.
या ठिकाणी फोटो आहे ना?
हे स्वामींचा आणि दत्ताचा फोटो आहे आणि इथे आपलं यांचे आसन वगैरे सर्व आहे. आपल्या इथे आसन पण आहे त्यांचं आणि
हे जे फोटो आहे, फोटोची प्राइस वगैरे वेगवेगळे?
हा, ही फोटो आहे. वेगळं आहे, वेगळं वेगळं आहे. तीन साईज आहे, तिन्ही साईजचं वेगळे वेगळे रेट आहे. 40 रुपये आहे, 60 रुपये, 80 रुपये, 120 रुपये. आणि त्यांच्या कंठी माळे वगैरे पण आहेत. हे कंठी छोटे मूर्तीच्या माळ्या वगैरे आहे, धूप आहे, अगरबत्ती आहे. हा.
रेंज काय आहे तरी सुरुवात, स्टार्टिंग?
स्टार्टिंग रेंज माझ्याकडनं अगरबत्तीच्या 50 रुपया पाव पर्यंत स्टार्ट होतं आणि 200, 250, 300 रुपया पाव पर्यंत आहे. सर्व गॅरंटेड आहे. काहीच इश्यू आला, विदाऊट केमिकल वापरतो मी. कस्टमरनी सांगितलं बाबा हा माल बरोबर नाही, मी चेंज करून देतो आणि ती माल नंतर मी ठेवत नाही. काहीच कंप्लेंट झाला, 2-3 कंप्लेंट झाला, ते मी चेंज करतो, ते माल नाही ठेवत मी.
आणि हे जे वस्त्र आहे,
स्वामींचे आसन वस्त्र आहे, ते 20 रुपया, 10 रुपया, 35, 40, 50 साईजवर आहे. साईज जे साईज पाहिजे ते साईजवर त्याचा रेट आहे.
चालेल. हे समोर जो नजर बघताय ते कितीला आहे?
ते ही माझ्याकडनं 80 रुपयाला आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटी आहे, छोटीवाली 60 रुपयाला आहे. ही नजरगट्टू आहे तो.
त्याचं काय म्हणतो?
हा बघा, हा काचवा आहे.
पंचधातू मिक्स काचवा आहे तो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये साईज 3-4 साईज असतात. हा पंचधातूचा आहे. हा दीपक पण काचवावाला दीपक आहे, ते पण मिक्स पंचधातूचा आहे.
ओपन करून दाखवा ना.
हा बघा, हे काचवावाला आहे. आणि ह्याच्यामध्ये आणि हा दीपक आहे, हांडी दीपक त्याला म्हणते. ह्याच्यामध्ये भरपूर साईज आहे, 4-5 साईज येतात.
काय किंमत आहे?
ह्याची किंमत ना 160 पर्यंत स्टार्ट होते, 200, 250, 300, 350 साईज वर आहे. जेवढं साईज तुम्ही घेतलं, मोठा साईज तर रेट मोठा येणार, छोटा साईज घेतलं तर रेट कमी येणार. अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे, ही ब्रासची आहे. ही 120 पर्यंत स्टार्ट होते, 200-250 रुपये रेट आहे याची. साईज वर आहे, छोटा मोठा जसं साईज घेतले ना तसं साईज आहे याच्यामध्ये. आणि ही पंचधातू आहे, पंचारती ज्याला म्हणतात. ह्याच्यामध्ये पण 3-4 साईज येतात. ती पण प्युअर ब्रास आहे.
आणि अभिषेक करण्यासाठी
आणि हे रुद्राभिषेकसाठी जे लागतात ना, त्याच्यावरील लोटे लागतात आणि खाली त्याच्यावर पाणी पडतात, ते जे स्टँड आहे त्रिपिंडी त्याला म्हणते.
साईड का मूर्ती निघालो. आणि काय असं
हा, हे आसन आहे, सिंहासन आहे. हा, ह्याच्यामध्ये पण 4-5 साईज असतात.
आणि स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग याची 160 पर्यंत स्टार्ट होतं आणि 200. हा हा, सर्व सर्व स्वामींचं हे सर्व आहे. हा दिवे आहे, नवीन दिवे आले आहे मार्केटमध्ये, ते अखंड ज्योती त्याला म्हणते. ह्याला वात वरी खाली सर्व इथंच होतात. तुम्हाला हे वाताचं काय टेन्शन नाही, कसं बुजते दिया बुजते ना, याच्यामध्ये बुजणार नाही. हा हा, असं फिरवायचे आणि खाली वरी ते वात होते, ते बुजत नाही.
ठेवायचं.
अखंड दिवेसाठी तीच लागतात.
आणि वरून वगैरे असं काही नाही?
हा, वरून वगैरे काहीच नाही, ही गॅस निघायच्यासाठी आहे फक्त, बाकी अजून काय नाही त्याच्यामध्ये.
त्याची प्राइस काय आहे?
हिची प्राइस 1100 रुपयाला आहे, 800ला आहे, 600ला आहे, 3-4 4-5 रेटचे आहे. मोठी घेतली तर 2000, 2500, जसंच पाहिजे तसंच आहे. हा क्वालिटी एकदम प्युअर ब्रास आहे. हे खालचं जे आहे ना पूर्ण ब्रास आहे. आणि हा गडू आहे, छोटा मोठा सर्व साईज ह्याच्यामध्ये येतात. आणि हा कटोरी आहे, छोटी साईज, वाटी वाटी जे लागतात ती आहे. आणि हा छोटे छोटे ग्लास वगैरे आहे, अगरदान आहे, अगरबत्तीच्या स्टँड जे असते ना, ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन येतात.
आणि याची काय स्टार्टिंग आहे?
ते स्टार्टिंग ह्याच्या 60 पर्यंत स्टार्ट असतात, 150-200 रुपयापर्यंत आहे. ह्याच्यामध्ये काही क्वालिटी आहे. प्युअर ब्रास आहे, प्युअर ब्रास आहे, ह्याच्यामध्ये काहीच मिक्सिंग नाही आहे.
कितीला आहे?
ठीक आहे, ह्याच्यामध्ये मिक्सिंग नाही आहे. ह्याच्यामध्ये अजून एक येते कास्टिंग मिक्सिंग, ती नाही आहे.
ह्याच्या रेंज 300 पर्यंत स्टार्ट होता आणि 1000, 1200, 1500, 1800, 2000, जसंच पाहिजे तसंच आहे. साईजवर आहे, साईजवर आहे सर्व. हा, जसं साईज आहे ना तसंच भाव आहे. हा, वेगळ्या वेगळ्या मूर्ती आहे पूर्ण. हा, गणपती वगैरे समोर जाऊन बघा, सर्व साईज आहे, छोटा मोठा सर्व साईज आपल्या इथे आहेत मूर्त्या वगैरे. धूप आहे माझ्याकडनं, हा लाल पिवळा कपडा आहे, चुनरी वगैरे आहे, मध आहे, अतर आहे, हे गंधगोळी आहे, जानवा आहे. हे सर्व साहित्य माझ्याकडनं पूर्ण साहित्य दाखवा, हा पूर्ण भेटतात आपल्या इथे.
कसं हे साहित्य रेट वगैरे?
रेट वगैरे सर्व तुम्हाला हे पीस वर भेटतात. 2 रुपया 3 रुपया पीस आहे, सुपारी 2 रुपया पीस आहे. हा 10-10 रुपयाचा पॅकेट बनवलंय मग ह्याच लॉंग इलायचीचा.
हे समोर आहे ते काय?
हे नाग आहे, हे वास्तुशांतीमध्ये लागत, ते वास्तुशांतीचे पूजेचे लागत. आणि ओटी आहे, हा चंदन आहे, सिंदूर आहे, कुंकू आहे. हे तेलाचे बॉटल वगैरे सर्व तेलाचे बॉटल आहे, छोटा मोठा सर्व आहे माझ्याकडनं.
स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग म्हणजे माझ्याकडनं 30 रुपयापर्यंत स्टार्ट आहे. 30 रुपयाला आहे, 50 रुपयाला आहे, 140 वाला आहे. आणि एक एक क्वालिटी अजून आहे, बाहेर तो स्वस्त आहे, जे मार्केटमध्ये 110 120 ला विकतात तो माझ्याकडनं 100 रुपया बॉटल आहे. जे मार्केटमध्ये जे 140 रुपया तेल विकतात ते माझ्याकडनं 120 वाला आहे, 160 वाली 140 ला आहे, वेगळे वेगळे.
स्वामींचे देखील वेगवेगळे फोटो, त्याचप्रमाणे देवीचे फोटो असतील, वेगवेगळ्या देवांचे या ठिकाणी प्रकार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, फोटो तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि ते देखील तुम्हाला होलसेल भावामध्ये मिळून जातील या शॉपमध्ये. बघा, या ठिकाणी खंडोबाचे देखील फोटो आहे.
ये टोकरी 60 रुपये है, टोकरी 60 रुपये के है. इसमें पूजा का पूरा सामान इसमें रख के रखते हैं, कलश वगैरह रखते हैं. ये 30 रुपये का आते हैं. हाँ.
कितने का है चौरंग?
ये चौरंग 120 के है.
हाँ.
200 वाला है, 250 वाला है.
मतलब साइज के अनुसार? हाँ.
हाँ, साइज के ऊपर है, जैसा साइज है वैसा आपका रेट है.
पूजेसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू असतील, म्हणजे तूप असेल, घंटी, त्याचप्रमाणे आपण जो कलश घेतो तो, अशा वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि पूजेच्या वस्तूबरोबरच तुम्हाला जर का तुमच्या घरामध्ये कोणता सण असेल, बर्थडे असेल, तर त्यासाठी लागणाऱ्या पत्रावळी, दुर्वाणे, ग्लासेस अशा वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला होलसेल दरामध्ये भेटून जाणार आहेत. क्वालिटी म्हणाल तर वेगवेगळ्या क्वालिटी आहेत या ठिकाणी. दुर्वाणामध्ये, पत्रावळीमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी क्वालिटीज बघायला भेटतील.
त्याचप्रमाणे आता घट वगैरे येतो तर त्याचे देखील सामान तुम्हाला या शॉपमध्ये मिळून जाणार आहे. अगदी अगरबत्तीपासून धूप असेल, वस्त्र असतील, गजमाळ असतील, अशा वेगवेगळ्या वस्तू.
या ठिकाणी बघू शकता वेगवेगळी वस्त्र तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे इथे बर्थडे स्पेशल या ठिकाणी फुगे, त्याचप्रमाणे पत्रावळी, दुर्वाणी, अनेक वस्तू या ठिकाणी तुम्हाला होलसेल दरात भेटणार आहेत. तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला होलसेल भावात भेटून जाणार आहेत या ठिकाणी, स्वस्त आणि मस्त. तर नक्कीच या शॉपला तुम्ही भेट द्या. आणखी आणखी भरपूर अशा गोष्टी आहेत या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता या गोष्टी.
या शॉपला भेट देण्यासाठी देव अशोकाच्याच बिल्डिंगच्या समोर वैद्यवाडीला म्हणजेच नितीन कंपनीला जर का तुम्ही उतरला तर तसंच सरळ कामगार रोडने सरळ आल्यानंतर रोड टचच देव अशोकाच्या समोरलाच हे शॉप आहे. Om Sonu enterprises, Krishna Puja Bhandar, wholesale and retailer. असे वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेले पण आहेत बोर्डवरती, कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. आणि पूर्ण ॲड्रेस रामचंद्र नगर, कामगार हॉस्पिटल रोड, देव अशोका बिल्डिंग समोर हा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. जर तुम्हाला हा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या ठिकाणी मेन्शन करणार आहे. खूप वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला या शॉपमध्ये मिळून जाणार आहेत, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगा. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात, तर त्यासाठी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते जे तुमच्या उपयोगाचे असतात. तर त्याच्यासाठीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. तर या ठिकाणी बघू शकता सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. अगदी आता घट वगैरे वस्तू ते पण.